आयुर्वेदात स्वयंपाकघर आरोग्य आरोग्याचा खनिजा मानला जातो. स्वयंपाकघरात असे अनेक पदार्थ आहेत की जे तुमचे त्वचेपासून ते केसापर्यंत विशेष काळजी घेऊ शकतात. त्यातील एक म्हणजे तांदळाचे पाणी. तांदूळ धुतल्यानंतर ते पाणी जवळपास सर्वजण फेकून देतात, तर बहुतेक जण शिजल्यावर ते पाणी फेकून देतात. तुम्ही पण जर असे करत असाल तर थांबा. या पाण्यामध्ये जीवनसत्वे, खनिजे, ॲमिनो ॲसिड व अँटीऑक्सिडंट यासारखे पोषक तत्व असतात जे त्वचा, केस, त्वचेचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. अनेक आशियाई देशांमध्ये पूर्वीपासून विविध आजारावर नैसर्गिक उपाय म्हणून तांदळाचे पाणी वापरले जाते. त्यामुळे केस व त्वचेसाठी किती गुणकारी हे आपण जाणून घेऊयात. तांदळाच्या पाण्याने सरफेस फ्रिक्शन कमी होते, इलास्टिसिटी मेंटेन राहण्यास मद मदत करते. व्हिटॅमिन बी बाराच्या कमतरतेमुळे केस गळायला सुरुवात होतात. तांदळाच्या पाण्यात इनोसिटॉल असते, त्यामुळे हेअर डॅमेज रिपेअर करता येते, हेअर ग्रोथ होण्यास मदत होते, म्हणजे केस वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते. पाचक प्रणाली सुद्धा तांदळाच्या पाण्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आता जे शरीराला त्वरित ऊर्जा देण्याचे काम करतात, त्याचे शरीरात संसर्ग होण्यापासून प्रतिबंधित करता करतात. ते पाणी एक उत्तम कंडिशन देखील आहे. त्याचप्रमाणे तांदळाचे पाणी सुंदर व तरुण बनवू शकते. चेहऱ्यावरील ग्लो वाढवण्याचा हा एक अनोखा व नैसर्गिक मार्ग आहे. त्याचे परिणाम त्वचेवर होत नाहीत. तांदळाच्या पाण्यामध्ये असे गुणधर्म गुणधर्म असतात की ते त्वचेवर डाग दूर करतात. तांदूळ पाण्यात भिजवल्यानंतर स्टार्च शिल्लक राहतो, त्याला राईस वॉटर म्हणतात. त्यामध्ये इन इनोसिटॉल आणि फेरुलिक ॲसिड असते. ते त्वचे त्वचा आणि केसासाठी फायदेशीर ठरू शकते. इनोसिटॉल किंवा व्हिटॅमिन बी आठ ही एक नैसर्गिक प्रकारची साखर आहे. ते त्वचेला सुंदर बनवते, सेबम स्राव कमी करू शकते. त्यामुळे बद बुद्ध बद्धत्वाची वृद्धत्वाची अनेक लक्षणे कमी होऊ शकतात. फेरुलिक ॲसिड हे व्हिटॅमिन सी आणि ईमुळे अँटीऑक्सिडंट आहे. ते पेशींना हानिकारक मुक्त रॅडिकल्सच्या नुकसानापासून संरक्षण करतात. त्यामुळे त्वचा सुंदर व चमकदार होते. वाढत्या वयाचा प्रभाव चेहऱ्यावर दिसत असेल तर तांदळाचे पाणी तुम्हाला तरुण बनवू शकते. हे चेहऱ्यावरील बारीक रेषा आणि इलास्टेज कमी करण्याचे काम करतात. इलास्टेज हे एक संयुग आहे ज्यामुळे त्वचेवर सुरकुत्या पडतात. ते डाग देखील काढून टाकते. चेहऱ्यावर दररोज तांदळाचे पाणी वापरल्याने सुरकुत्या, बारीक रेषा कमी होण्यास मदत होते. तांदळाचे पाणी चेहऱ्यावर लावा, किमान तीस मिनिटे राहू द्या. त्वचेच्या पेशींना पोषण मिळते. ते नियमितपणे लावा. त्यानंतर चेहरा पूर्णपणे स्वच्छ करा. याच्या मदतीने मुरुमापासून मुक्ती मिळते. चट्टे आणि डाग देखील पूर्णपणे गायब होतात. आपण तांदळाचे त्यात केस की केसांसाठी मूठभर तांदूळ घ्या. वाहत्या पाण्याखाली चांगले धुवा, जेणेकरून त्यातील घाण निघून जाईल. आता हा धुतलेला तांदूळ एका भांड्यात मिसळा. पाणी पांढरे घट्ट ढगाळ होईपर्यंत थांबा. चाळणीने तांदूळ गाळून घ्या व ते पाणी वेगळ्या भांड्यात ठेवा. तांदळाचे पाणी बारा तास बाजूला ठेवा. हे पाणी सहज वापरण्यासाठी स्प्रे बॉटलीत भरा. तांदळाच्या पाण्यात सर्व आवश्यक जीवनसत्वे आणि ॲमिनो ॲसिड असतात, ज्यामुळे टाळू देखील निरोगी राहते. तांदळाच्या मध्ये असलेले नियासिन केसांच्या कंपूंना मजबूत बनवते व टाळूला योग्य प्रमाणात रक्तपुरवठा करण्यास मदत मिळते मिळते. त्यामुळे तुमचे केस मजबूत होतात, कारण टाळू तांदळाच्या पाण्यात सर्व चांगुलपणा शोषून घेते. त्याचप्रमाणे कोरडे व निर्जीव केस असलेल्या लोकांसाठी तांदळाचे पाणी खूप चांगले आहे. हेअर स्ट्रेटनर, ग्लो ड्रायर्स यांची चमक गमावतात. तांदळाचे पाणी केसांमध्ये हायड्रेशन लॉक करते. केसांना खडबडीत होण्यापासून प्रतिबंध करते. तांदळाचे पाणी केसांना घट्ट व मजबूत होण्यास मदत करते. नियासिन आणि फॉलिक ॲसिड केसांच्या पेशी वाढवण्यास मदत करतात. पोषक द्रव्य मिळत असल्याने पोषक तत्व मिळत असल्याने केस मजबूत दाट होतात. तसेच तांदळाच्या पाण्यात असलेले ॲमिनो ॲसिड केस वाढण्यास मदत करतात.